पोलीस अधीक्षक AMRAVATI ग्रामीण विशाल आनंद यांनी अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखा AMRAVATI ग्रामीण येथील अधिकारी व अंमलदार यांना निर्गमित केल्या आहेत. दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा AMRAVATI ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर हे त्यांच्या पथकासह पोलीस स्टेशन तिवसा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही इसम हे चारचाकी वाहनाने नागपूरकडून अमरावतीकडे अवैधरित्या गांजा वाहतूक करून घेऊन जाणार आहेत. प्राप्त माहितीच्या आधारे पथकाने नागपूर ते AMRAVATI हायवेवरील मोझरी दासटेकडी डवरगाव उड्डाण पुलाखाली नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू केली असता एका विनाक्रमांक असलेल्या सिल्वर रंगाच्या बोलेरो प्रवासी वाहनाला थांबवून वाहनामध्ये असलेल्या चालक व बाजूला बसलेल्या इसमाला त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी आपलं नावे अनुक्रमे रवी रामराव राठोड वयवर्ष छत्तीस राहणार भिवापूर कुऱ्हा तालुका तिवसा, तर दुसऱ्याने आकाश गौतम भळके वयवर्ष बत्तीस राहणार वाईबोध तालुका नांदगाव खंडेश्वर असं सांगितलं. त्यांना कोठून आले असता कुठे जात आहे असं विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली आहे. त्यामुळे त्यांच्यावर संशय निर्माण झाल्याने त्यांच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये पायदानच्या खाली दोन नंबर प्लेट एम एच सतरा ए जे दोन दोन आठ तीन व सी जी दहा ए बी एक आठ चार नऊ अशा मिळून आल्या. चालकास अधिक सखोल विचारपूस केली असता त्याने वाहनामध्ये गांजा अंमली पदार्थ असल्याची माहिती देऊन वाहनात वाहनाच्या मागील बाजूचे दोन्ही टेल लाईटच्या आत चालक व कंडक्टर साईडच्या दरवाजाच्या खाली पायदानच्या आतील बाजूस चेंबरच्या आत तसेच वाहनाच्या खालील आतील बाजूमध्ये चेंबरच्या आत तयार करण्यात आलेल्या छुप्या कप्प्यात गांजा लपवून ठेवला असल्याची माहिती दिली आहे. आरोपीच्या सांगण्याप्रमाणे वाहनाची झडती घेतली असता आरोपीने सांगितलेल्याप्रमाणे वाहनात त्रेपन्न खाकी टेपपट्टीत गुंडाळलेले अंमली पदार्थ गांजेचे गुटखे एकूण एकशे चार किलो आठशे एकोणऐंशी ग्रॅम किंमत वीस लाख सहासष्ट हजार नऊशे साठ रुपये मिळून आले. आरोपी विरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यान्वये पोलीस स्टेशन तिवसा येथे गुन्हा नोंद करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेले बोलेरो प्रवासी वाहन किंमत पाच लाख पन्नास हजार रुपयेसह एकशे चार किलो आठशे एकोणऐंशी ग्राम असा एकूण छत्तीस लाख सोळा हजार नऊशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन तिवसा यांच्या ताब्यात देण्यात आलाय. Bureau report, R C N news.